नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. गोवा पणजी येथे अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जनमेजयराजे भोसले यांचा समाजरत्न राष्ट्रीय पुरस्काराने सन्मान. अक्कलकोट येथे मी श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जात असते. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जनमेजयराजे भोसले महाराज यांची आवर्जून भेट घेत असते. जनमेजयराजे भोसले हे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात लाखो भाविकांची अन्नदानाची सोय करत असतात. अन्न हे प्रत्येकाला मिळाले पाहिजे ही माझी भावना आहे. अन्नछत्र मंडळातील अन्नदानाचे कार्य पाहून मी धन्य होते. जनमेजय राजे भोसले यांचे कार्य मोलाचे असून त्यांचा सन्मान हा गोवाभूमीत होतोय याचा मला मनस्वी आनंद होत आहे, असे प्रतिपादन प्रख्यात सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी केले. पणजी गोवा येथे शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दैनिक दामाजी एक्सप्रेसच्या वतीने श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जनमेजयराजे भोसले यांचा समाजरत्न राष्ट्रीय पुरस्काराने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर, माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, सिने अभिनेते अर्जुन फेम फेरोज खान, दामाजी एक्सप्रेसचे संस्थापक संपादक दिगंबर भगरे, गोव्याचे उद्योगपती बाबूसाहेब डांगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे लतीफ तांबोळी, सोलापूर भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, कवी अरुण म्हात्रे, गोवा येथील समाजसेविका चित्रा शिरसाट, ज्ञानेश्वर जावीर, ॲडव्होकेट भारत पवार, हिम्मतराव भाकरे, अक्कलकोट राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दिलीपभाऊ शिद्दे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी दिलीप सिद्धे यांनी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती देत संस्थापक अध्यक्ष जनमेजयराजे भोसले यांच्या कार्याची माहिती उपस्थितांना दिली. या कार्यक्रमास अन्नछत्र मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, विश्वस्त भाऊ कापसे, विश्वस्त संतोष भोसले, मैनुद्दीन कोरबू, अन्नछत्र मंडळाचे खजिनदार लाला राठोड, राष्ट्रवादी काँग्रेसचे अक्कलकोट शहराध्यक्ष शिवराज स्वामी, सरफराज शेख, पिंटू साठे, रमेश हलसंगी, संतोष माने, गोकुळ पाटील, असद फुलारी, आकाश उदगिरे, पत्रकार रमेश भंडारी, स्वामीराव गायकवाड, राजेश जगताप, रवी पुल्लूर आदींसह गोवा आणि महाराष्ट्रातील निमंत्रित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्शन घेते तेव्हा मला खूप श्रीमंत झाल्यासारखं वाटतं, कारण अन्न ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येकाला मिळालीच पाहिजे, मिळालंच पाहिजे अन्न. आणि ते तिथे त्यांना जेवताना बघून असं वाटतं की मी पोटभर जेवले. खरोखर महाराज, तुमचं कार्य म्हणजे केवळ महान आहे, त्याला काहीच शब्द नाही आहेत. भगरे साहेबांना मी पहिल्यांदा भेटले 4 वर्षांपूर्वी आणि ती आमची म्हणजे हे व्यक्तिमत्व म्हणजे काही विशेषच आहे असं मी म्हणेन. ते रसिक आहेत, ते अतिशय चांगले साहित्यिक आहेत आणि अतिशय नम्र, नम्र म्हणजे किती नम्र आणि पारदर्शक असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि जे मला खरोखर